नमस्कार, knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. उपवर मुला मुलींच्या जन्मपत्रिका बघणं जसं बऱ्याच लोकांना इम्पॉर्टंट वाटतं, महत्त्वाचं वाटतं, त्याचप्रमाणे आजकाल उपवर मुला मुलींची आरोग्य पत्रिका बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण आजकालचं चुकीचं खानपान आणि सेडेंटरी लाईफस्टाईल या गोष्टींमुळे तरुण मुला मुलींमध्ये आरोग्यविषयक समस्या खूप वाढल्या आहेत. त्याचप्रमाणे वंध्यत्वाचं म्हणजे इनफर्टिलिटीचं प्रमाण देखील खूप जास्त वाढलं आहे आणि म्हणूनच आता मुलांच्या उपवर मुला मुलींच्या आरोग्य चाचण्या, आरोग्य टेस्ट करून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. असाच नॉलेज बास्केट इंडियाच्या एका सबस्क्रायबरनं मला प्रश्न विचारला की मॅम मला सांगा, माझं लग्न ठरणार आहे तर मुलाच्या कुठल्या कुठल्या टेस्ट मी करून घेतल्या पाहिजे. आणि म्हणूनच हा व्हिडिओ मला बनवावासा वाटला. मग या व्हिडिओवर मी थोडा अभ्यास केला, त्याचप्रमाणे डॉक्टर सचिन जाधव यांच्याशी देखील कन्सल्ट केलं आणि मग त्यांनी मला सांगितलं की या या टेस्ट, fertility टेस्ट मुलामुलींच्या लग्नाआधी करून घेणं गरजेचं आहे. हीच माहिती आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या खूप महत्त्वाच्या व्हिडिओला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, कारण हा व्हिडिओ भविष्यातील संभाव्य धोके टाळण्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा ठरणार आहे. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टेस्ट म्हणजे C B C, complete blood test. याच्यामध्ये उपवर मुला मुलींमध्ये कुठले आजार आहेत का, कुठले डिसऑर्डर्स आहेत का हे कळू शकतं. तसेच ब्लड ग्रुप माहीत झाल्यामुळे तुम्हाला पुढे काही धोके देखील टाळता येऊ शकतात, जसं की काही ब्लड ग्रुप्स हे परस्पर विरोधी गर्भधारणेसाठी काम करतात. तर हे जर आपले सेम असतील, आर एच फॅक्टर सेम असतील तर पुढे जाऊन बाळ राहण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रायमरीली सी बी सी टेस्टमध्ये कळू शकतात. आता सर्वात प्रथम आपण मुलांच्या कुठल्या टेस्ट करून घेतल्या पाहिजे, fertility टेस्ट करून घेतल्या पाहिजे ते बघूया. यात पहिली टेस्ट येते ती म्हणजे सीमेन अनालिसिस. याच्यामध्ये मुलांच्या स्पर्म्समध्ये काही ॲबनॉर्मॅलिटीज आहेत का हे तुम्हाला कळू शकतं. दुसरी टेस्ट म्हणजे टेस्टोस्टिरोन हॉर्मोन. याची काही डेफिशियन्सी असेल, कमतरता असेल हे देखील या टेस्टमध्ये आपल्याला कळू शकतं. तिसरी टेस्ट म्हणजे स्क्रोटल स्कॅन. याच्यामध्ये काही ॲबनॉर्मॅलिटीज असतील तर त्या दिसून येतील. आता आपण मुलींनी करायच्या टेस्ट बघूया. याच्यामध्ये सगळ्यात पहिली टेस्ट म्हणजे A M H blood test. त्यानंतर थायरॉइड प्रोफाईल तुम्ही चेक करू शकता, पेल्विक स्कॅन करू शकता आणि ब्लड शुगर देखील टेस्ट करू शकता. ए एम एच टेस्टमुळे ओव्हॅरियन रिझर्व तुम्हाला कळेल, पेल्विक स्कॅनमुळे ओव्हरीची हेल्थ आणि क्वालिटी तुम्हाला समजून येईल. त्याचप्रमाणे थायरॉइड चेक केला तर थायरॉइडमधला प्रॉब्लेम तुम्हाला समजून येईल. ब्लड शुगर टेस्ट केली तर डायबेटीस आहे की नाही, प्री डायबेटिक आहात की नाही हे सगळं रूल आउट करता येईल. तसेच जर क्लोज रिलेशन्समध्ये तुमचं लग्न होत असेल, नातेवाईकांमध्ये लग्न होत असेल तर मग अशा वेळेला कॅरिओटायपिंग ही टेस्ट करणं देखील महत्त्वाचं आहे. आता या सगळ्या झाल्या fertility टेस्ट. अपत्य प्राप्तीच्या दृष्टीने सामोपचाराने दोन्ही बाजूच्या मंडळीने संमतीने केलेल्या ह्या टेस्ट आहेत, ज्यामुळे संभाव्य धोके टळू शकतात. तसेच मुलाच्या आणि मुलीच्या फॅमिलीमध्ये कुठले जेनेटिक डिसऑर्डर्स म्हणजे अनुवांशिक आजार आहेत का हे देखील परस्पर चर्चा करून तुम्हाला कळू शकतं. आणि जर ही जेनेटिक हिस्ट्री तुम्ही जाणून घेतली तरी देखील संभाव्य आजार अगदी पार्टनरला कुठले होऊ शकतात का किंवा अपत्याला होऊ शकतात का हे आपण आधीच समजून घेऊ शकतो. तसंच एच I V आणि एस टी डी म्हणजे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज या संसर्गजन्य आजारांचा देखील धोका असतोच. म्हणूनच या आजारांच्या टेस्ट देखील आधी करणं हे कधीही माइंडफुल ठरेल, योग्य ठरेल. थॅलेसेमिया संदर्भात आजार आपल्या संभाव्य बाळाला होऊ नये म्हणून पती पत्नींची या आजारासंदर्भात टेस्ट करणं देखील हितकारक ठरेल. आजकालचा कामाचा ताण, वाढती स्पर्धा यामुळे कोणता ना कोणता मानसिक ताण हा प्रत्येकालाच असतो. म्हणून आपल्या भावी जोडीदाराचं मेंटल हेल्थ, मानसिक स्वास्थ्य अशा परिस्थितीत कसं आहे हे जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल. व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर तसंच नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.